जय शिवराय मित्रांनो, अंगणवाडी भरती गुणांची यादी कुठे पाहायची हा अनेकांना सध्या भेडसावत असलेला प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण यापूर्वीपासूनच जशी अंगणवाडी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ते जागा सुटलेल्या आहेत, अर्ज भरण्याची प्रक्रिया यापासून सर्व सविस्तर माहिती आपण आतापर्यंत आपल्या चॅनलद्वारे देत आहोत. सर्व सविस्तर माहिती दिलेली आहे, काहीसुद्धा माहिती सोडलेली नाही. जे जे आपले व्हिडिओ पाहतात त्यांना सर्वांना त्यांचं कन्फ्युजन दूर झालेलं आहे अशी अपेक्षा आहे. जरी तुमचे काही प्रश्न असतील तरी कृपया कमेंट करून सांगा. तुमच्या त्या जे काही शंका कुशंका असतील त्याचं निरसन आपण तिथं 100% करणार आहोत. तर आपण अर्ज कसा भरायचा, त्यासाठी लागणारी कागदपत्र, पात्रता काय, शिक्षण काय, मार्क किती मिळणार, कसे मिळणार, मार्कांचा क्रायटेरिया काय आहे, हे सर्व आजपर्यंत आपण पाहिलेले आहोत. आता अंगणवाडी भरती प्रक्रिया ही मार्कांची यादी लागलेली आहे, गुणांची यादी लागलेली आहे. या टप्प्यात ही भरती प्रक्रिया आलेली आहे. आता बघा, अनेक जिल्ह्यामध्ये थोडंफार मागपुढं होऊ शकतं तारीख. तर काही जिल्ह्यात जे सुरुवातीला भरती निघाली त्यांची तारीख जाहीर झाली. आता तारखेनुसार कसं बघा, 5 ते 18 फेब्रुवारीला काही जिल्ह्यामध्ये अर्ज भरण्याची मुदत होती. काही जिल्ह्यामध्ये 10 ते 28 फेब्रुवारी अशी शेवटची मुदत होती अर्ज भरण्याची, तर काही जिल्ह्यामध्ये वेगळी होती. तर आता त्यानंतरची अर्जाची छाननी प्रक्रियासुद्धा भरतीची तारीख वेगवेगळी होती. त्यानंतर गुणवत्ता यादी जाहीर करण्याची त्याची तारीख वेगवेगळी होती. ती यादी नोटीस बोर्डावर लावायची ती तारीख वेगवेगळी होती आहे सुद्धा. आणि गुणवत्ता यादी जाहीर झाल्यानंतर निवड प्रक्रिया आणि हरकतीनंतर निवड प्रक्रिया, नियुक्त करण्याची यादी जाहीर करण्याची त्याची तारीख वेगवेगळी आहे. आता काही जिल्ह्यामध्ये बघा सध्या नोटीस बोर्डावर लावायची प्रक्रिया सुरू आहे. ते काय तर गुणांची यादी, म्हणजे कोणत्या उमेदवाराला किती गुण पडलेले आहेत त्याची यादी आता नोटीस बोर्डावरती लावलेली आहे. आणि यादी जाहीर झाल्यानंतर आक्षेप घेऊ शकता तुम्ही, त्याच्यावर हरकत घेऊ शकता. यादी घोषित केल्याच्या दिनांकापासून 10 दिवसांच्या आत त्याच्यावर तुम्ही आक्षेप घेऊ शकता. तर असा आक्षेप घेण्यासाठी 10 दिवसाची मुदत आहे प्रत्येक उमेदवाराला. आक्षेप कसा घ्यायचा, हरकत कशी घ्यायची यावरचा सुद्धा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, कृपया तो व्हिडिओ तुम्ही पहा. आता अनेक जिल्ह्यांची भरती प्रक्रिया ही थोडीशी मागं आहे, पाठीमागं आहे, कारण त्या जिल्ह्याचे काही अधिकारी, संबंधित अधिकारी हे ट्रेनिंगला गेले होते, त्यामुळे त्या जिल्ह्याची भरती प्रक्रिया ही मागं आहे काही दिवस. म्हणजे काही जिल्ह्यांची अर्ज करण्याची शेवटची मुदत 18 फेब्रुवारी होती, तर काही जिल्ह्यांची अर्ज करण्याची शेवटची मुदत ही 28 फेब्रुवारी होती. तर त्यामुळे आता गुणांची यादी लागण्यासाठी सुद्धा उशीर झालेला आहे. मात्र आता तुमच्या जिल्ह्यात गुणांची यादी कुठं पाहायची बाबा, कधी लागणार आहे, या संदर्भातली आपण या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत.
जेणेकरून अनेकजण आपल्याला कमेंट करत आहेत किंवा सर आमच्या जिल्ह्याची यादी लागली का, आमच्या जिल्ह्याची यादी कधी लागणार, या संदर्भातली माहिती आपल्याला विचारत आहेत. तर काही जिल्ह्यांची यादी लागलेली आहे, त्याच्यामध्ये सोलापूर आहे, सांगली आहे, पुणे आहे किंवा असे काही जिल्हे आहेत. तर काही जिल्ह्यांची नाशिक आहे, नागपूर आहे किंवा काही यवतमाळ, ठाणे किंवा गडचिरोली, विदर्भ या भागातील यादी अजून लागलेली नाही किंवा तेथील सविस्तर माहिती आत्तापर्यंत आपल्यापर्यंत पोचलेली नाही. त्यामुळे तेथील ही भरती प्रक्रिया ही लोकलच्या स्तरावर काही ठिकाणी घेतली जात आहे, म्हणजे तालुक्या लेवलवर त्याची कार्यवाही केली जाते. प्रत्येक तालुक्याचं विभागानुसार त्याचं कामकाज पाहिलं जातं. त्यामुळे ह्याची यादी ऑफलाईनसुद्धा लावली जाते त्या कार्यालयाच्या बाहेर. त्यामुळे ती यादी कुठे पाहायची ही आज आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तुमच्या भागातली यादी लागली की नाही, गुणवत्ता यादी, गुणांची यादी लागली की नाही हे तुम्ही जाऊन तिथं पाहू शकताय. तर बघा आता इथं काय आहे, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. बघा, अंगणवाडी केंद्राची यादी ही एकात्मिक केंद्राची यादी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनासुद्धा कळवली जाणार आहे जी काय यादी आहे ती. त्यानंतर आता पुढचा टप्पा बघा आपल्याला बघायचा आहे, यादी कुठे पाहायला मिळेल. तर बघा इथं दिलेलं आहे तुम्हाला, अर्ज प्राप्त करण्याच्या अंतिम तारखेनंतर 5 दिवसांच्या आत गुणवत्ता यादी तयार करावी. त्यानंतर 10 दिवसांच्या आत गुणवत्ता यादी पडताळणी समितीच्या मान्यता घेऊन जिल्ह्याचे कार्यालय, म्हणजे कुठं पाहायला मिळणार आहे तुम्हाला, जिल्ह्याचे कार्यालय, संबंधित पंचायत समिती, बालविकास प्रकल्प कार्यालय व संबंधित क्षेत्राच्या नोटीस बोर्डावर यादी लावण्यात यावी. सदर यादी प्राथमिक असून उमेदवारांना स्वतः दिलेल्या माहितीच्या तसेच अर्जासोबत प्रमाणपत्राच्या आधारावर लावण्यात यावी. म्हणजे जे काय तुम्ही डॉक्युमेंट जोडलेले आहेत त्याच आधारावर तुमची यादी लागली जाणार आहे. म्हणजे यादी म्हणजे मार्क दिले जाणार आहेत, मार्कांची यादी. मग मार्क कसे मिळणार, कोणत्या क्रायटेरियावर मिळणार, यावरचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, कृपया तो तुम्ही पाहू शकता. म्हणजे काय त्यांनी म्हणलं आहे, उदाहरणार्थ शिक्षण, वय, प्रवर्ग, अपत्य, विधवा इत्यादी या क्रायटेरियाच्या आधारावर तुम्हाला गुण दिले जाणार आहेत, यादी लावली जाणार आहे. तसेच नोटीस बोर्डावरील यादीतील कोणत्याही उमेदवाराचे प्रमाणपत्र व त्याबद्दलचे दिलेले गुण याबाबत तक्रार असल्यास अर्ज केलेल्या उमेदवारांनी यादी घोषित केलेल्याच्या दिनांकापासून 10 दिवसांच्या आत संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करायची आहे. तक्रारीचे दिवस 10 दिवस आहेत, त्याच्या आत शहानिशा करून जर उमेदवारांच्या एकूण गुणात बदल झालेला असेल तर तशी लाल शाईने गुणवत्ता यादीत सुधारणा करण्यात यावी. ही अशी सुधारणा त्यात करण्यात येणार आहे. महत्त्वाची गोष्ट, आपला आजचा महत्त्वाचा मुद्दा आहे, हे तुम्हाला एक्स्ट्रा माहिती झाली. अंगणवाडी भरती गुणांची यादी कुठे पाहायची? पहिली गोष्ट बघा, तुम्ही जिल्हा परिषद एकात्मिक बाल विकास विभाग या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ही अंगणवाडी भरती प्रक्रिया ही ग्रामपंचायत लेवलवरून तालुक्याच्या लेवलपर्यंत सर्वांसोबत कम्युनिकेशन करून केली जात आहे. त्यामध्ये बघा, दोन विभाग आहेत. तुम्ही शहरी भागासाठी जर अर्ज केला असेल तर ते वेगळ्या कार्यालयात तुम्हाला ती यादी पाहायला मिळणार आहे आणि जर तुम्ही ग्रामीण भागासाठी जर अर्ज केला असेल, ग्रामीण भागातून अर्ज केला असेल तर त्याची यादी वेगळ्या ठिकाणी पाहता येणार आहे. त्यामुळे तुम्ही या संदर्भातली माहिती कोणाला विचारू शकताय? एकात्मिक बाल विकास प्रकल्प हे जे कार्यालय आहे त्या कार्यालयात जाऊन तुम्ही त्या संदर्भातली माहिती विचारू शकताय. धरून चला, फॉर एक्झाम्पल सांगली जिल्हा आहे, तुम्ही सांगली जिल्ह्यातून असाल किंवा सांगली, नागपूर, सोलापूर, विदर्भ, पुणे, मुंबई कुठे असू द्या, तुम्ही दोन भागातून इथं याचे दोन भागात कार्यालय असणार आहेत, ग्रामीण भागासाठी आणि शहरी भागासाठी. तर शहरी भागाची यादी कुठे लागणार आहे याची माहिती तुम्हाला एकात्मिक बालविकास प्रकल्प जे कार्यालय आहे तिथे मिळणार आहे. त्यानंतर ग्रामीण भागाची यादी कुठे लागणार आहे त्याची माहितीसुद्धा तुम्हाला एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांचे जे काय कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये मिळणार आहे. तर बघा, शहरी विभागानुसार वेगवेगळी यादी लागणार आहे वेगळ्या ठिकाणी आणि ग्रामीण विभागानुसार वेगळ्या कार्यालयात यादी लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला याची माहिती अंगणवाडी विभाग म्हणजे एकात्मिक बालविकास प्रकल्प यांच्या कार्यालयात मिळणार आहे. शिवाय तुम्ही जर ग्रामीण भागात असाल तर ग्रामपंचायत, जिल्हा परिषद या कार्यालयामध्ये तुम्हाला यादी उपलब्ध होणार आहे. जर या कार्यालयात उपलब्ध यादी नाही झाली तर तुम्ही थेट एकात्मिक बालविकास प्रकल्प यांच्या कार्यालयामध्ये जायचं आहे. हे जे कार्यालय कुठेही असू द्या तुमचं, तालुक्याच्या लेवलला या संदर्भातलं कार्यालय आहे आणि जिल्ह्याच्या लेवलला या संदर्भातलं कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये जायचं आणि त्यांना विचारायचं अंगणवाडी यादी गुणांची यादी कुठे लागलेली आहे, कुठे पाहायला मिळेल. मग ते तुम्हाला काय विचारतील, तुमच्या कोणत्या भागातून तुम्ही अर्ज भरलाय, ग्रामीण भागातून अर्ज भरलाय की शहरी भागातून अर्ज भरलाय. जर शहरी भागात अर्ज भरला असेल तर शहरी भागातील यादी कोणत्या कार्यालयामध्ये तुम्हाला कोणत्या पत्त्यावर मिळेल ते तुम्हाला ते सांगतील. आणि जर तुम्ही ग्रामीण भागातून अर्ज भरला असेल तर ग्रामीण भागाचं यादी कुठे लागलेली आहे, कोणत्या कार्यालयात लागलेली आहे ते तुम्हाला तिथं सांगतील. त्या पत्त्याच्या कार्यालयावर तुम्हाला जायचं आहे. या ठिकाणी तुम्ही तुमची यादी पाहू शकताय. दुसरी गोष्ट, ग्रामपंचायतमध्ये सुद्धा तुम्हाला ती यादी पाहता येणार आहे. जिल्हा परिषदचे जे काय कार्यालय आहे तिथंही तुम्ही त्या विचारणा करू शकता. विचारणा केल्यानंतर ते तुम्हाला सोर्स सांगतील किंवा माहिती सांगतील, त्यानंतर तुम्ही त्याची पुढची चौकशी करू शकता. या महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, आपण या व्हिडिओमध्ये काय बघतोय की गुणांची यादी कुठे पाहायची लागली की नाही. अनेकजण आपल्याला कमेंट करत आहेत की सर गुणांची यादी कुठे पाहायची, आमच्या जिल्ह्याची यादी लागली का, मार्कांची यादी लागली का. तर त्याचं उत्तर आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत आहोत की गुणांची यादी कुठे पाहायची. जे काय अंगणवाडी भरती प्रक्रिया आहे, सेविका व मदतनीस 2025 याची गुणांची यादी कुठे पाहायची या प्रश्नाचं तुमच्या उत्तर या व्हिडिओद्वारे तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या भागातील, तुमच्या जिल्ह्यातील, तालुक्यातील किंवा तुमच्या गावाची अंगणवाडी भरतीची यादी लागलेली तुम्ही या ठिकाणी जाऊन पाहू शकता. आणि तिथून पुढं प्रक्रिया काय करायची, त्यानंतर तुम्हाला यादी पाहिल्यानंतर तुम्हाला यादीवरती जर काय आक्षेप असेल हरकत असेल तर त्या संदर्भात तुम्ही हरकत दाखल करू शकता, आक्षेप दाखल करू शकता. तर आता हरकत कशी दाखल करायची, हरकत कशी घ्यायची, आक्षेप कसा घ्यायचा या संदर्भातला सुद्धा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती पहा. सर्व व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, ते सर्व व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती पहा, त्यातून तुम्हाला नक्कीच त्या संदर्भातली माहिती होईल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या प्रश्नाचं एक सर्वांच्या मनात जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आपण पाहिलेलं आहे. अंगणवाडी भरती जी काय आहे त्याच्या गुणांची यादी लागलेली आहे, ती यादी कुठे पाहायची, पुढील व्हिडिओमध्ये कोणत्या भागासाठी किती मार्क दिले जाणार आहेत आणि कशी निवड असणार आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर कृपया आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहत राहा. जे काय तुमचे तक्रार असतील ते सुद्धा संशय असतील, कन्फ्युजन असेल ते तुम्हाला त्यातून तुमचं उत्तर मिळत राहणार आहे आणि तुम्ही निश्चिंतपणे भरतीसाठी पूर्ण प्रक्रिया पूर्ण जाणून घेणार आहात आणि त्यातून तुम्हाला तुमचा फायदा होणार आहे. शिवाय अशाच अनेक नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ पहा, नवनवीन माहितीसाठी आपले व्हिडिओ पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी वेगळी काय माहिती पाहिजे का ते कमेंट करून सांगा. तुम्हाला नक्कीच आपण जातीने लक्ष घालून तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. तुमचं प्रश्नाचं सुद्धा इथं आपण शंका निरसन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.